दुसऱ्या सोनलताई आणि सर्व शिक्षक, शिक्षकप्रेमी, त्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज सर्वात महत्त्वाची आनंदाची गोष्ट आहे की समाजात जे गरीब घटक आहे की त्यांना पुस्तक पाटीपासून शिक्षण घेण्यापासून वंचित राहतात, त्यांना हे लक् वेधून आज आपल्या समाजातील लोकशाहीचे वार्ताहर आदरणीय श्री राजू खडसे, त्याचप्रमाणे विक्रम बबनराव देशमुख, त्याचप्रमाणे नाना चौधरी असे त्यांचे मित्रमंडळी हे दरवर्षी येथेच नव्हे तर इतर शाळेतसुद्धा मुलांना पाटी, पुस्तक, दप्तर वाटत असतात. हे स्तुत्य कार्यक्रम असा ते घेत असतात. आज ते समाजातील गरीब घटकांचे जे गरज आहे ते त्यांनी धोकतात. त्याचप्रमाणे आज आपण पाहतो की लोकशाहीचे वार्ताहर आदरणीय राजू खडसे साहेब आज जे जे पत्रक ते चालवतात त्या माध्यमातून सुद्धा ते सत्य परिस्थिती लोकांना दाखवतात, जनजागृती करत असतात. आज त्यांचं प्रमाणे इतर लोकांनीसुद्धा त्याचं हे घेऊन आपण सुद्धा विद्यार्थ्यांना आणखी दुसरं काय करू शकतो का, मदत करू शकतो का, असं त्यांनी त्याचं आचरण करावं. आणि हा स्तुत्य कार्यक्रम त्यांनी घडवला त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि आज यशच याप्रमाणे त्यांनी जर लागत असलं तर मदत घेऊन पुन्हा जास्तीत जास्त मुलांना काय लागेल ते वाटण्यात आम्हालासुद्धा सहभागी करावं विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.